बासुंदी बासुंदी.
हा, बासुंदी म्हणा, हे बासुंदी, हे बासुंदी, बासुंदी पाहिजे, बासुंदी असं करू आपण हा.
ये ना का वाढ?
हा, ह्यांना वाढवतो की म्हणजे दिसतं तसं असं. आपण एंडिंगला काय करायचं? एंडिंगला तिथून तुमच्या घरी तुम्ही पेताय, मी बुकी हाणतो असं मागणं. 2 मिनिटं संपली करा, वाटी चाटून खायची.
मी खाऊ काय चाटून?
मी खातो नाही तर तुम्ही आणि म्हणायचं वाडा ते म्हणजे उठा उठा.
तुम्ही म्हणणार, तुम्हाला आवडते ना? तुम्ही तिकडून बघा, एवढं एवढं आलेलं.
रबडे आले, रबडे प्या, प्या. आणि ते आपले जे प्यायचे जे आहे ना मग ते कधी आणि मग ते येतून वाढतो आणि उठून लागलेला पाहिजे.
हावऱ्यानं कधी आता भेटले का नाही?
हा, तुम्ही म्हणा हावऱ्यानं कधी भेटलं ना. काय कर पेताने, हे पेताने ह्यांच्या तोंडावर जाऊ दे पार, त्यांचं असं तोंड मोठे होऊ दे हो. मस्त प्या. पुन्हा मी पेताना माझ्या तोंडावर तरी इकडे केलं.
अरे पी रे.
हा, पे.
नाही, एवढी नको.
आणि नंतर असं असं इथंच या तोपर्यंत ते इथे येते. आणि मग काय म्हणतो? वाडा.
नाही नाही वाट जात नसेल इकडे.
अरे भाऊ, तोंड बसा.
ठोका एकदा. मानव बुकी घालतो.
सगळं निघलं पाहिजे पुढच्या तोंडाने.
होय, ए पिवडी, पिवडीनं कसं, होय, पिवडीनं कसं खाल्लंय तसं भया खायचंय. पिवडीनं कसं खाल्लंय तसं खायचंय.
एवढे इकडे बघ तोंड.
पिवडीला लय भारी खाल्लंय. पिवड्या खा. I I I I, कसं खाल्लंय, कसं खाल्लंय.
असं.
हा, तसं खा.
इथनं गुळ आला पाहिजे. ए मामा.
दरवेळेस दुसऱ्यांच्या कार्यक्रमात जाऊन व्हिडिओ केले त्या.
हा, स्वतःच्या कार्यक्रम.
मग असं पण होतं मी.
वाटे उचला दी मामी, वाटे.
जेवा आपलं. असं जेवतो.
पिऊन टाका. गटा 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 गटा.
मला दिलं.
बासुंदीवाला
पहिले आपली चर्चा दाखवू की.
बासुंदी आला, वाटी मोकळी करा, वाटी मोकळी दिसली की टाकतोय ते. करा करा करा.
नाही, चालू.
करची रे आता.
नाही चालू का?
1 2 3 4 5 6 7 8.
त्यांचं काहीच घेऊ नको, त्यांचं स्पेशल आपण आमचं ते सगळं.
रबडी खाल्लेली होती,
यांचं आलेलं गेलं नाही, फक्त तुमचं तेवढं.
नाही, चमचे.
3 स्टार एक व्हिडिओ.
खाताना दाखवायचं जरा, इज्जतीनं खाल्लं दाखवू दे पहिले जरा.
रेडी, घे.
पहिले इज्जतीनं खाल्लं दाखवू दे.
Ready, roll.
मी म्हणून साडे भाऊ असून दे बाहेर.
Ready, action.
अरे भाऊ, बासुंदी लय भारी झाली बघा, खाऊन बघा की.
एक नंबर आहे, संपली वाटी माझी.
आयला वाय, अजून पाहिजे बघा, जरा मजा आली असती बघा.
झाड भाऊ, हे बघा बासुंदीवाला आलं.
साडे भाऊ.
वाटी मोकळी करा.
परदेशी परदेशी.
वाटी मोकळी केल्यावर परत टाकते का?
ती बी मला माहित आहे, पिऊन टाका परदेशी. तोंड पुसा, तोंड पुसा.
हा, बस.
हसू आवरलं होतं काय सगळ्यांनी?
माझ्या तोंडात नाही होतं आधी कधी पिऊ. एक
थांब की.
बाबा बसा. नाही नाही, दोन मिनिटं नुसतं बसायचं काय नाही.
अ बसा.
आणि तुम्ही
लगेच चालले.
दोघं आता इकडे या.
बासुंदी दोन नुसतं बासुंदी.
बसा की उन्हातान्हाचं जा चल की 4-5 वाजता निवांत. 4-5 वाजता जा चल की निवांत.
तू इकडे.
सागर इथून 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 द्या. तिथून असता मागे.
तुम्ही जरा कडे जाऊ रागा राग बासुंदी.
ए बासुंदी.
ए हे गेले बासुंदी.
जेवण घेतली पाहिजे
थांबा थांबा.
कडक कडक पाहिजे आवाज कडक पाहिजे.
बासुंदी बासुंदी.
काय ह्याला म्हणा, ए, देवघर तुला बासुंदी असं रागा
सगळे जरा ए
हे आता गटा गटा पिऊन टाकायचं असते तिला.
मी त्यांच्याकडे नजर टाकली.
ए चला इकडे.
थांबा. असं कर सागर, मी तिकडे बघितलं की कॅमेरा झटक्यावर माझ्या तोंडापर्यंत येऊ दे. Okay, ready ready.
ए शिवानी इकडे.
रेडी.
साड भाऊ बासुंदी लई भारी भारी आहे. अजून पाहिजे का?
साडू भाऊ वाटी मोठी करा पटकी ना. कट माहीत नाही माहीत नाही. ओके, आता काय करा माहिती का?
मध्ये त्याचा हाल व्हायला लागले बासून चारू चारू बिचाऱ्याचं. संध्याकाळी जाते, माघारी येत नाही ते आता.
वाटी पुढे करत
काकाला एक मागतोय मी,
तुम्ही फक्त असं करायचं.
शिवानी सर.
वाटीकडे बघायचं, आमच्याकडे बघायचं, वाटीकडे बघायचं, आमच्याकडे बघायचं.
ही कोणाचा मोबाईल आहे रे? ह्याच्या हातातला.
माझ्या वाटीकडे एकदा माझ्याकडे, असं चार नजर टाकायचं आणि तुम्हाला हा डायलॉग बोलायचा आहे. अरे हावरेनो किती खचाल मगाच्या तर सातवी वाटी तुमची, सातवी.
काय खोटं बोलताय? आता तू सातवी.
खोकला ना उलटे होते जिलबीत. मला सांगितलं.
इथं बघायचं, इथं बघा. रेडी?
काय द्यायचं?
ऍक्शन.
नको.
डायलॉग बोला. अरे हावऱ्यांनो, सातवी वाटे किती खातात?
अरे हावऱ्यानं किती वेळा बसलाय की सातवी वाटी संपली की.
अजून एक. अरे हावऱ्यांनो, किती खाचाल? सात वाट्या खाल्ले की.
अरे हावऱ्यानं किती खाचाल? सात वाट्या खाल्ला साठी.
अजून एक झाला की. आणि आम्ही म्हणतो.
वा.
नाही, एंड करून देऊ यांचा.
काय द्यायचं तुला?
सगळे बासुंदी संपली इथली.
सगळे बासुंदी संपले. ओट ओट, तुम्हाला नसतं वाढत. ओके, बाकीचे पाहुणे राहिले, तुम्ही तर अर्धे वाजले आले. ऍक्शन.
अरे भास करा गेला का? किती वाटी झाली माहित आहे का?
नाही.
पाहुणे राहिले, उठा आता.
चुकलं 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 चुकलं.
किती वाटी माहितीये का त्यांनाच विचारायला.
Return return return.
आम्ही म्हणजे दोघं दोघांना.
घरी केलेलं वेगळं असतं, माणसात केलेलं वेगळं असतं.
कॅमेरा बाजू.
जे करते त्याला कळतंय काय.
कॅमेरा बाजू आणि यांच्याकडे कुठं ओके वाटतं? ओके, नाही म्हणजे सेंटरला येऊ दे ना.
पिवड्या पिवड्या पिवड्या, काय काय ओय ओय, काय खाल्लंय काय?
बाय कर ग.
जातोच.
शिवाने.
ठीक आहे.
काका, एक वाटी द्या घ्यावं, अर्धीच द्या. लय भारी झाली बघ बासुंदी. साधू भाऊ काय तेवढं ताटून खावा.
आता खवळा खवळा की तोंड असतं. रेडी? आता स्माइली खावा खवळा.
ए उठा, किती वाट्या खातायचा? मागं पाहुणा राहिलात ना, उठा बाजाला उठा.
एवढी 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 शेवटची संपली ना.
काका, अर्धीच पळी वाटा केली, भारी झाली बघ बासुंदी.
पाहुणा अजून मागं राहिल्यात ना, उठा.
भाऊ, आठवी वाटी झाली, अर्धी बाटली आपण संपवली.
ते बाबा बादली डोक्यात घालायची आता, निघा इथनं पारदेशी. हे ताट ताट केलेलं बरं आपलं आपलं.
ताट घ्या की तिकडे बाहेर जाऊन खाऊ. मग ते जेवायला आणलंय, काय म्हणतो?
जावा जावा तसं जावा.
पटापट.
बासुंदी लय खाल्ली तुम्ही.
रोडवर
रोडवर जाऊन बसा तिकडं, रोडवर बसा जाऊन तिकडं. चला, पूजाचं जेवण झालं, आता मी जेवायला बसते. पूजा वाढते मला जेवायला. काय स्पेशल ताट घेऊन यायचा.
नाही नाही, बसा जेवा तुम्ही.
चला चला, आता मी जेवायला बसते आता. ए पोरे, अगं बास कर की, किती खाशील? काय बाई, घे म्हणून घे म्हणून उगा खातीच खाती घे म्हणून. हा, जाऊ दे आता, मी पण जेवायला बसते बाई. चालले मी आता, टाटा बाय बाय.
अगं ये की माझ्या बरोबर.
ए जा.